नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अनेक जागेवर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणचे पुलेसुद्धा वाहून गेलेले आहेत. असंच मी पाहतो आपण कळसंबर या ठिकाणी आलो, तांगडे वस्तीवरील पूल आहे तो कुंडलिक नदीवरून पूल जातो, त्या ठिकाणी मी उभा आहे. आपण पाहतो की या ठिकाणी पुलाची अवस्था कशा प्रकारे झालेली आपल्याला सुद्धा पाहायला मिळते, कारण की या ठिकाणी दररोज अनेक वाहने या ठिकाणाहून जातात, गावाकडे जातात, तांगडे वस्तीवरून जातात. अनेक विद्यार्थीसुद्धा या पुलावरून प शाळेकडे जात असतात. अतिशय धोकादायक असा हा पूल आहे. आपण पाहतो की गेल्या पंधरा वर्ष झाले या पुलाला बनवून, परंतु अद्यापपर्यंत या स्थानिक प्रशासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी या पुलाकडे लक्ष दिल्याचं नसल्याचं सुद्धा म्हटलं जातं आहे. परंतु या ठे या पुलाला आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये भेगा पडल्यात, खड्डे पडले आहेत, ज्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो असं सुद्धा गावकऱ्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत गावकरी आहेत, आपण गावकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय सांगाल, सध्या आपण पुलावर उभा आहे, काय नेमकं अनेक वर्ष झालं पूल बनवलेला आहे, नेमकं काय सांगाल?
जवळपास पंधरा वर्ष झाले या पुलाला. पंधरा वर्षापासून या पुलाचं नंतर डागडूज किंवा काही झालेलं नाही आहे. त्या संदर्भात आम्ही काल जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर तहसीलदार, त्यानंतर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, पी डब्ल्यू डी या सर्वांना एक निवेदन दिलं आहे ग्रामपंचायततर्फे की या पुलाचे अत्यंत दुरवस्था झाली आणि आत्ताच एक मावळामध्ये घटना घडली, तशी घटना परत त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी होऊ नये यासाठी आम्ही त्यांना आधीच सतर्कता सतर्कता सांगितलं आहे की तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष त्याची तांत्रिक पाहणी करून तात्पुरत्या स्वरूपात त्याची डागडूज किंवा याची दुरुस्ती करावी आणि नंतर ज्यावेळेस पावसाळा संपेल त्यावेळेस या या ठिकाणी नवीन पुलासाठी तांत्रिक मान्यता देऊन या ठिकाणी पाहणी करावी. पण सरकारी अधिकारी म्हणजे एक काम बारा महिने थांब असं ते सरकारी अधिकाऱ्याचं काम असतं. जर लवकरात लवकर जर नाही आले तर जर एखादं जीवित एक घटना जर घडली त्याला सर्वस्वी प्रशासन हा जबाबदार असेल. कारण की याआधी मावळा त्यांनी काय सांगितलं आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्ही आता ऑलरेडी त्यांना सांगितलं आहे की अशी अशी घटना या ठिकाणी होऊ शकते. शाळकरी मुलं जवळपास या मार्गावरून दहा गावचे लोक रोज जाये करतात, शाळेकरी मुलं असतात. जर अशी घटना जर घडली तर या ठिकाणी जीवितहानी शंभर टक्के होऊ शकते. त्यासाठी आम्ही ऑलरेडी प्रशासनांना निवेदनाद्वारे माहिती कळवलेली आहे. त्यांचं कोणी या ठिकाणी आलेलं नाही आहे. येऊन त्यांनी जवळपास या ठिकाणची पाहणी करावी आणि यावेळेस लवकरात लवकर हे दुरुस्त करावं.
नेमकं या ठिकाणी स्थानिक प्रशासन असेल, सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, नेमकं सरपंचांनी या, या पाठपुरावा वगैरे केला का या पुलाचा?
हो, सरपंचांनी सरपंच म्हणजे कालच त्या संदर्भात ग्रामपंचायत सरपंचांनी एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये सर्व गोष्टी त्यांना क्लिअर सांगितल्या. सरपंचाच्या निवेदनावर काल आम्ही जाऊन स्वतः प्रत्यक्ष भेट घेतली. सरपंच होते, सगळे होते, त्यांना सांगितलं की अशी अशी घटना या ठिकाणी होऊ शकते.
नेमकं स्थानिक प्रशासनाने काल तुम्ही कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील यांना भेटलात, निवेदन दिलं, नेमकं त्यांचं म्हणणं काय आलं? नेमकं
पाहू बोलले, बघू, त्यापेक्षा जास्त काय नाही. सरकारी कामाचं असंच असतंय, प्रशासन स्वतःवर कधीच येऊन घेत नाही. हा प्रॉब्लेम मोठा आहे. काल आम्ही ज्यावेळेस त्यांना विचारलं की आम्हाला फोटो काढायचे, फोटोसुद्धा काढून दिले नाही त्यांनी. म्हणजे एवढे प्रशासनामध्ये एवढं दुरुस्त पोच पोहोचलेले आहे की त्यांनी स्वतः आम्हाला म्हटलं फोटो काढायचे तुमचे, आम्हाला निवेदन देताना त्यांनी फोटो नाही काढून दिले. म्हणजे वेगवेगळ्या अशा गोष्टी आहे. आम्हाला फोटोचं घेणं देणं नाही, आम्हाला फक्त काय आहे की हा पूल लवकरात लवकर दुरुस्त व्हावा ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
मोठमोठाले भेगा प पडलेल्या आहेत पुलाला, खड्डे पडलेले आहेत, विद्यार्थी जात आहेत, जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. नेमकं गावकऱ्यांच्या वतीने तुम्ही काय सांगाल?
गावकऱ्याच्या वतीनं एकच विनंती आहे की काही घटना घडण्याच्या आधी या पुलाची दुरुस्ती व्हावी आणि या पुलाला लवकरात लवकर म्हणजे अवघ्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी दुरुस्त होऊन शाळकरी जी मुलं आहेत त्यानंतर गाड्या जातात, असं एक छोटी जर एक जर छोटा मोठा पाऊस जर झाला या पुलामध्ये काहीही शिल्लक राहणार नाही, पूर्ण पूल वाया जाणार आहे, पूर्ण पूल वाहून जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी आणि हे पुलाचं तात्काळ काम करण्यात यावे.
धन्यवाद. आपण पाहतो की हे होते ग्रामस्थ, आपण त्यांचे संवाद साधला. दोन ते तीन दिवसामध्ये या पुलाची दुरुस्ती करावी. या ठिकाणी अनेक विद्यार्थी आहेत, या ठिकाणचे जे काही चार पाच गावचे विद्यार्थी आहेत याच पुलावरून शाळेसाठी जात आहेत, कारण की विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या अनुषंगाने लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन हा पूल दुरुस्त करावा अशी सुद्धा मागणी केली. आपण पाहतो की मावळाची घटना पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये अशी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. ती पुनरावृत्ती या ठिकाणी होऊ नये, कारण की आपण पाहतो की त्या ठिकाणी पूलसुद्धा वाहून गेला, अनेकांचे त्या ठिकाणी जीवितास धोका निर्माण झाला. आपण पाहतो की तीच पुनरावृत्ती होऊ नये याची सुद्धा प्रशासनाने दखल घेऊन या ठिकाणची जे काही कळसंबर येथील तांगडे वस्ती आहे, या ठिकाणचा पूल आहे तो लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. कॅमेरामॅन दीपक वाघमारेसोबत मी पवार अभिजित, Beed.